श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला हा संदेश जर आवडला तर या संदेशाला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याचा आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आपल्या संदेश वास्तू टिप्स या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा आपण स्वामींचा संदेश पाहणार आहोत. स्वामी म्हणत आहे, आज तुमचा दिवस आहे. देवाकडे तुमच्या नावाचा चमत्कार आहे. तुमच्या परिस्थितीसाठी एक यश आहे. देवाचे हे आशीर्वादच प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. पडद्यामागे काय चालले आहे हे जर तुम्ही फक्त पाहू शकत असाल तर तुम्ही नाचून ओरडून देवाचा गौरव कराल. परमेश्वर अलौकिकपणे तुमच्या जीवनात वावरत असतो. या दिवसात तुम्हाला स्नेह पुनर्प्राप्ती आणि विपुलता मिळेल. त्यासाठी तुम्ही पात्र आहात आणि तुमचे संपूर्ण कुटुंब बरे होईल. जेव्हा तुम्हाला स्वामींची गरज असेल तेव्हा चमत्कार घडतील. स्वामी तुम्हाला स्वतः मदत करतील. कृपया हो असे टाईप करा. जर तुम्ही ते सत्य म्हणून स्वीकारले तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहिल्यास तुम्ही शानदार विपुलता आणि असीम प्रेमाच्या हंगामात प्रवेश करू शकता. हा चमत्कार आणि आशीर्वादाचा काळ आहे. जर तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतो, तुमचे हृदय उघडा आणि तुमच्यावर उतू जाणारे आशीर्वाद निवडा. माझ्या प्रिय बाळा, मी तुम्हाला भरपूर प्रेम, शांती आणि चमत्कार पाठवत आहे. तुमचे विस्तृत तळवे उघडा आणि त्यांना पकडा आणि त्यांच्या तुमच्या इच्छा, आनंद, अटल धर्माने भरू द्या. या आठवड्याच्या अखेरीस तुमच्या अस्तित्वात तुमच्या सर्व चिंतांना मागे टाकून मुबलक फायद्याने भरून जाऊ शकेल. लवकरच मी तुम्हाला भरभरून उल्लेखनीय गोष्टींसह आश्चर्यचकित करू शकेल. अमर्याद संपत्ती, अचूक फिटनेस आणि प्रचंड समृद्धीसाठी स्वतःला तयार करा. मी असा दावा करतो की आजकाल तुमच्या विरोधात कोणीही भयानक गोष्ट करत नाही, पण मी तुमची तंदुरुस्ती, वेळ, पैसा किंवा स्वतःच्या कुटुंबाशी संबंधित असो, स्वामींच्या नावाने विजय प्राप्त होईल. विश्वास असेल तर होय होय स्वामी, तुम्ही कराल, हे योग्यच असेल असे टाईप करा. देव म्हणतो, तुम्ही दडपल्यासारखे आणि थकल्यासारखे वाटण्यापासून भरपूर आनंदी वाटण्याकडे संक्रमण करत आहात. तुमच्या जीवनाची कहाणी व्यापारासाठी सेट केलेली आहे.
अचूक नशीब आणि शक्यतांनी भरलेली आहे. खूप लवकर देव तुमच्या वेदना, चिंता आणि समस्यांचे निराकरण करेल आणि पर्याय म्हणून खरे आरोग्य आणि आनंद शां आणि शांती घेऊन येईल. ज्या गोष्टी तुम्ही पाहू शकत नाही त्या सत्य म्हणून स्वीकारा. संपूर्ण गोष्टी पूर्ण होतील असा आत्मविश्वास बाळगा आणि तुमच्या फायद्याच्या नवीन हंगामाचा समावेश करा. देव तुम्हाला तुमच्यातील प्रत्येक खराब झालेले भाग पुनर्संचयित करण्याची हमी देतो आणि तुम्हाला शारीरिक आणि भावनिक दोन्ही प्रकारे पुनर्प्राप्ती प्रदान करतो. प्रगतीच्या हंगामासाठी एकत्र राहा, ज्यामध्ये तुमच्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासह प्रथम श्रेणीतील विजयाचा आनंद घ्याल. दावा करण्यासाठी दयाळूपणे होय असे टाईप करा व श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर तुम्हाला तुमच्या अस्तित्वात अमर्यादा संपत्तीची झलक सक्रिय करण्याची असेल तर फक्त स्वामींच्या वचनांचे पालन करा. स्वामी म्हणतात, मी तुम्हाला चमत्कार, फायदे आणि सुधारणा पाठवत आहे, जेणेकरून तुमची भरभराट होईल आणि तुमची प्रत्येक जीवनशैली साध्य होईल. या आठवड्यात तुमची तंदुरुस्ती, कार्य, व्यवसाय, नातेसंबंध आणि आर्थिक बाबी सुधारणा होईल. तुम्हाला एक चमत्कार पाठवेल, तुमच्या सर्व चिंता दूर करण्याचा एक चांगला मार्ग पाठवतो. देव आश्वासन देतो की तो तुमच्या आव्हानांवर विजय मिळवण्यासाठी ऊर्जा घेऊन येईल आणि तुम्ही अनुभवलेल्या प्रत्येकाचे दुष्काळाचा शेवट करेल. तुमच्या प्रार्थनेला उत्तर म्हणून आशीर्वाद, पुनर्प्राप्ती, प्रेम, नवीन शक्यता आणि अनुकूलता तुमच्या मार्गावर येत आहे. देवाने वचन दिले आहे की येणाऱ्या दिवसात तो तुम्हाला या अशा फायद्यांचा वर्षाव करेल जे तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. उत्साही व्हा आणि तुमच्या अस्तित्वाची त्याचे उत्कृष्ट चमत्कार मिळवण्यासाठी सज्ज व्हा. तुम्हाला देवाला प्रार्थना करण्याची गरज आहे. चला एकत्र प्रार्थना करूया. स्वर्गीय पिता, मला निर्माण केल्याबद्दल आणि माझ्यावर बिनशर्त प्रेम केल्याबद्दल मी कृतज्ञ व्यक्त केले आहे. मला माझ्या बापांपासून वाचवण्यासाठी मी नेहमीच आभारी आहे. माझ्याकडून काही चुका झाल्या याबद्दल मी खेद व्यक्त करतो. जर तुम्ही स्वतःला माझ्या स्वाधीन केली तर मी तुम्हाला आणि तुमच्या नातेवाईकांच्या वर्तुळात चांगले अस्तित्व देऊ शकेल. सर्व दुखापतींना बरे करीन, ज्या अडथळ्यांना पुनरागमन करीन. मला सत्य म्हणून स्वीकारा आणि मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे निराश करू शकत नाही. परमेश्वर म्हणतो की हळूहळू पुनर्प्राप्ती आहे. तुम्ही शांती, समृद्धी आणि उद्देश यासारख्या शत्रूचे तुमच्याकडून जे काही घेतले ते सर्व देव परत देईल. जेवढ्या वाईट दिवसांचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला येतील. राग एकटाच येतो, पण जाताना आपल्यातली सर्व चांगले लक्षणे घेऊन जातो.
संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी चांगले लक्षणे घेऊन येतो. तर निवड कुणाची करायची हे तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे. देव म्हणतो, या आठवड्यात तुम्ही गोष्टी कशा हाताळल्या याबद्दल मला खूप आनंद झाला आहे. तुम्हाला वेदना झाल्या, पण तू माझ्यावर विश्वास ठेवलं. विजय तुझाच असेल, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझ्या जीवन अर्थपूर्णच करीन, परंतु मला तू माझ्याबरोबर चालण्याची गरज आहे. ते कधीकधी कठीण होऊ शकते, परंतु ते तुम्हाला शाश्वत आनंद देईल हे लक्षात ठेव. आतामध्ये कोण आहेस हे मला माहीत नाही, पण मी तुम्हाला बनवलेली व्यक्ती व्हा. जगाला अनुरूप होऊ द्या. जग तुमच्यावर प्रेम करत नाही, फक्त मी तुमच्यावर प्रेम करतो एवढं नेहमी लक्षात ठेवा. स्वतः शांत शंका घेणे थांबवा, माझ्यावर संशय घेणे थांबवा. मी तुला बळ देईल, मी तुझे रक्षण करीन, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझं माझ्यावरती विश्वास असल्यास आत्ता संदेश शेअर करा व देव म्हणतो, मला मार्ग दाखव, उद्या मला तुझा मार्ग हलका करू दे. मला तुझ्या जीवनाचे मार्गदर्शन करण्याची परवानगी द्या. मी तुला निराश करणार नाही. तुम्ही हे योगायोगाने नाही ऐकत, तर देवाच्या निवडीने त्याच्या हाताने घडलेले आहे आणि तुम्ही अशा या व्यक्ती बनवले आहे की कुणाशीही करू शकत नाही. तुम्ही एक प्रकारचे आहात, याची कृपा तुम्हाला येऊ द्या. अशी तुमची कमतरता नाही. या पिढीसाठी याचा खास उद्देश पूर्ण करण्यासाठी त्यांनी तुम्हाला इतिहासाच्या यावेळी येणे परवानगी आहे दिली आहे. देव आज तुम्हाला सांगतोय, खंबीर राहा. तुमची सर्व वादळांपासून जात आहात, परंतु मी तुम्हाला त्यातून मार्ग काढून चांगले दिवस मार्गावर आहेत यावर विश्वास ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवा. तुझा माझ्यावर प्रत्येक वादळात व तुझ्यासोबत राहिलो आहे हे तुझ्यावर आवश्यक ते सर्व मी तुला दिले आहे. माझ्याकडे आहे आणि नेहमीच तुझे व तुझ्या कुटुंबाचे आणि प्रियजनांचे रक्षण करेन. आता मग तुमच्यासाठी गोष्टी कठीण असू शकतात, परंतु माझ्या वेळेवर विश्वास ठेव. तुमच्या परिस्थितीत बदल होत आहे, माझ्यावर विश्वास ठेव. या नवीन दिवसांचा आनंद घ्या. देव जाणतो तुम्ही थकले आहात, तुमच्यासाठी हे अवघड आहे हे देवाला माहीत आहे. तुम्हाला हे देखील माहीत असले पाहिजे की देव तुम्हाला अशा परिस्थितीत कठीण ठेवणार नाही ज्याला तुम्ही हाताळू शकत नाही. देव तुमच्या प्रत्येक प्रार्थना ऐकतो आणि हे वाचणाऱ्या प्रत्येकाला आशीर्वादही देतो. देव म्हणतो, सर्व नियोजित केलेले आहे, लक्षात ठेवा. कोणतेही वादळ कायम टिकत नाही. धीर धरा, शूरवा, श्रद्धा ठेवा. प्रत्येक वादळ हे तात्पुरतेच असते आणि आपण कधीही वादळात एकट्याने सामोरे जात नाही. देव आपल्याबरोबर नेहमीच असतो. आपल्या जीवनात आणि जगात जे काही घडते ते देवाला माहीत असते. कधी अशा टप्प्यावर पोहोचू नका जिथे तुम्हाला असे वाटते की देवाने तुम्हाला सोडले आहे किंवा तुम्ही कशातून जात आहे याची जाणीवही नाही.
देव पूर्णपणे नियंत्रणात आहे. त्याच्यामध्ये विश्रांती घ्या. आयुष्य अगदी लहान आहे, म्हणून आपल्या जीवनावर प्रेम करा, आनंदी राहा आणि हसत राहा. बोलण्यापूर्वी ऐका, लिहिण्यापूर्वी विचार करा आणि खर्च करण्यापूर्वी कमवा. आपण प्रार्थना करण्यापूर्वी क्षमा करा आणि द्वेष करण्यापूर्वी प्रेम आ प्रेम तुम्ही सोडण्यापूर्वी करा. प्रयत्न करा. मरण्यापूर्वी एकदा जगून बघा. माझ्या मुला, आपण एकटे आहात असे कधीही वाटू नका. कितीही जवळ असो किंवा दूर, मी नेहमी तुझ्या सद्रूपात असणार आहे. फक्त तू स्वतःवर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रयत्न करणे थांबवता तेव्हाच तुम्ही अपयशी ठरता. हे कधीही विसरू नकोस की जे तू काही जात नाहीस ते काहीही असेल तरी मी तुझ्यावर नेहमीच प्रेम करेन. देवाकडे तुमच्यासाठी नेहमीच काहीतरी असते. प्रत्येक समस्येसाठी एक गुरुकिल्ली असतेच. प्रत्येक सावलीसाठी प्रकाश, प्रत्येक दुःखासाठी आराम आणि प्रत्येक उद्यासाठी एक योजना. त्यामुळे आता निश्चिंत राहा आणि कर्म करत चाला चांगले. संदेश शेवटपर्यंत पा पाहिल्याबद्दल व ऐकल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.